मी या बँकेमध्ये जेव्हा बँक चालू होईल तेव्हा आजच्या तारखेत एक लाख अकरा हजार रुपये माझं मी भा भांडवलदार पहिले तिथला आहे आणि माझ्या खात्यामध्ये मी डिपॉझिट करणार आहे.
चुकीच्या अफवांना बळी न पडता ठेवीदारांनी संस्थांवर विश्वास ठेवावा, सर्वपक्षीय संदेश. सर्वपक्षीय बैठकीत पुसद अर्बन बँक व भारती मैंड पतसंस्थेच्या समर्थनार्थ ठेवीदारांनी गुंतवणूक करण्याचे आवाहन करण्यात आले. गेल्या चाळीस वर्षांपासून पुसद अर्बन कोऑप बँक तसेच तेवीस वर्षांपासून भारती मैंड पतसंस्थेच्या माध्यमातून या शहरातील छोट्या मोठ्या अनेक व्यावसायिकांना नियमितपणे वेळोवेळी कर्ज वाटप करून उद्योगधंद्यांना चालना दिली जाते. ठेवीदारांना वेळोवेळी व्याज तसेच त्यांनी खात्यातून मागितलेली रक्कम तात्काळ पुरवली जाते. मात्र काही दिवसांपासून ठेवीदारांमध्ये चुकीचा संभ्रम निर्माण झाल्याने या संस्था अडचणीत येऊ शकतात असा इशारा देत या दोन्ही संस्थांच्या समर्थनार्थ पुसद शहरातील विविध पक्षाचे तसेच सामाजिक कार्यकर्ते व जागरूक नागरिकांनी आज शासकीय विश्रामगृह येथे सर्वपक्षीय बैठकीचे आयोजन करून पत्रकार परिषद घेतली. या परिषदेतून पुसद अर्बन बँक तसेच भारती मैंड पतसंस्थेमध्ये जास्तीत जास्त ठेवीदारांनी गुंतवणूक करावी असे आवाहन करण्यात आले. आपल्या पुसद तालुक्यात चाळीस वर्षांपूर्वी स्थापन झालेल्या पुसद अर्बन कोऑप बँक व तेवीस वर्षांपूर्वी स्थापन झालेल्या भारती मैंड पतसंस्थेमार्फत बँकिंगच्या क्षेत्रात चांगली मजल मारली असून या बँकांनी जिल्ह्यात नव्हे तर संपूर्ण राज्यात मोठे जाळे विणले आहे. या दोन्ही संस्थांमार्फत अत्यंत चांगल्या व तत्पर सेवा ठेवीदारांना व कर्जदारांना दिल्या जात असल्यामुळे छोटे मोठ्या उद्योगाला चालना मिळत आहे. छोट्या व्यावसायिकांपासून ते मोठ्या व्यावसायिकांना व्यवसाय कर्ज, गृहकर्ज, शिक्षण कर्जाच्या विविध सुविधा दिल्या जातात. शासनाच्या संजय गांधी व लाडकी बहीणसारख्या शासकीय योजनांचा तळागाळातील हजारो लाभार्थींना पुसद अर्बन बँक तत्पर सेवा पुरवते. दोन्ही संस्थांमध्ये व्यापारी, सर्वपक्षीय कार्यकर्ते व सामाजिक कार्यकर्ते संचालक म्हणून कर्तव्य बजावत आहेत. बँक व पतसंस्थेतील सर्व ठेवीदारांना आजपर्यंत त्यांच्या ठेवीवरील व्याज तसेच मागितलेली रक्कम वेळोवेळी मिळाली आहे. तथापि सर्व काही सुरळीत सुरू असतानाही मागील एका महिन्यात ठेवीदारांमध्ये चुकीचा संभ्रम निर्माण होऊन ठेवीदारांनी आपल्या ठेवी काही कारण नसताना काढून घेणे सुरू केले आहे. या ठेवीदारांच्या चुकीच्या निर्णयामुळे बँक व पतसंस्थेच्या दैनंदिन व्यवहारावर विपरीत परिणाम होत आहे. गैरसमजुतीतून ठेवी काढण्याच्या या प्रवृत्तीमुळे चांगल्या प्रकारे चालणाऱ्या संस्थांच्या भवितव्यावर प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकतो. पुसद शहरातील व परिसरातील नागरिकांनी आपल्या हक्काच्या बँकिंग सेवांचा पाया खिळखिळा होऊ न देता दोन्ही संस्थांवर विश्वास ठेवावा असे आवाहन बैठकीतून करण्यात आले. तसेच जास्तीत जास्त नागरिकांनी व ठेवीदारांनी या बँकांमध्ये पुन्हा आपली ठेवी सुरक्षित ठेवून संस्थांना उभारी द्यावी असेही आवाहन यावेळी करण्यात आले. या बैठकीला शहरातील सर्वपक्षीय नागरिकांनी हजेरी लावली होती. यावेळी नारायण क्षीरसागर, ॲडव्होकेट उमाकांत पापिनवार, डॉक्टर मोहम्मद नदीम, राजन मुखरे, पंजाबराव देशमुख खेडकेकर, राजेश साळुंखे, निशांत बयास, बाळासाहेब पाटील कामारकर, भगवानराव अस शामराव आसोले, मोहम्मद इरफान मोहम्मद फयाज, नितीन भुतडा, निखिल चिद्दरवार, अनिरुद्ध पाटील, नाना बेले, निलेश पेन्शनवार, सूरज डुबेवार, संजय बजाज, अनुकूल चौहान, ओमप्रकाश शिंदे, ऋषिकेश पंडितकर, निखिल ठाकरे, गणेश पवार, निखिल गादेवार, अभिषेक पवार, जिया शेख, करण ढेकळे, विनोद जिल्हेवार, डॉक्टर अखिल मेमन, अभिजित पानपट्टे, वैभव देशमुख, संग्राम देशमुख, अभिलाष तगलपल्लेवार आदी मान्यवर उपस्थित होते. Bureau report, raw Bharat.
ताज्या घडामोडी बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, पुन्हा भेटू.
खरं जर पाहिलं तर या बँकेचा सभासद या नात्यानं या ठिकाणी आज सर्वपक्षीय नेते मंडळी, विविध सामाजिक संघटनाचे पदाधिकारी आणि सर्व लोकांनी एकत्र येऊन पुसद अर्बन बँकेच्या सर्व ठेवीदार, सभासद, हितचिंतक, खातेदार यांना या ठिकाणी आव्हान केलेलं आहे की पुसद अर्बन बँकेमध्ये कुठलीही अनियमितता नाही आहे, सर्व काही व्यवहार सुरळीत आहे आणि लोकांमध्ये जो संभ्रम या ठिकाणी तयार झालेला आहे तर लोकांमध्ये कुठचाही संभ्रम राहावा नाही अशा पद्धतीचा विश्वास दर्शवण्याकरता आज या ठिकाणी सर्वपक्षीय नेते मंडळी एकत्र आली आणि माझंसुद्धा या ठिकाणी बँकेचे सभासद, बँकेचे ठेवीदार, बँकेचे खातेदार अशा सर्व लोकांना आव्हान आहे की बँक अतिशय सुरळीत आहे, बँकेचं नेतृत्वसुद्धा अतिशय चांगलं काम करत आहे आणि त्यामुळं या बँकेवरचा जो आपला विश्वास आहे तो विश्वास आपण कायम ठेवावा. निश्चित या संकटातून पुन्हा मार्ग काढण्याकरता सर्व ठेवीदार, सभासद आणि हितचिंतकांनी एकत्रित काम करावं एवढंच या प्रसंगी मी आवाहन करतो की बाबा तुम्ही बँकेचे पैसे भरा, तुम्ही इतके पैसे बँकेचे पन्नास साठ कोटी रुपये घेतलेले आहे, तुम्ही ते पैसे भरा. त्यांनी पैशाचा तकादा लावला म्हणजे आपल्या सगळ्याला सुरक्षित करण्यासाठी तकादा लावला ना, बँकेच्या ठेवीदारांना सुरक्षित करण्यासाठी तकादा लावला, त्याच्यात चुकीचं काय? त्यांनी जे केलं त्यात चुकीचं नाही. आता त्यातून समोरची व्यक्ती आत्महत्या केली, त्यातून जे काही झालं, त्याच्या मिसेसनी तक्रार दिली, तो सगळा कायदेशीर प्रक्रियेचा भाग आहे. परंतु बँकेच्या सभासदाचा प्रतिनिधी म्हणून शरद मयन जे भूमिका घेतली आहे ती भूमिका स्वागतार्ह आहे आणि त्या भूमिकेचं स्वागत केलं पाहिजे. खरं जर विचार केला तर बँकेच्या सगळ्या सभासदाचे पैसे सुरक्षित राहावे म्हणून शरद मयननं उचललेल्या पावलाची सजा शरद मयनला त्या ठिकाणी भेटलेली आहे.